vithobaच्या कानातील माशांच्या आकाराची कुंडलं पाहिलेत का? पण विठ्ठलाच्या कानात मासे का आहेत? पंढरपूरच्या vittal मंदिरात विटेवर उभ्या असलेल्या vithobaच्या मूर्तीला पाहताना प्रत्येक भक्तांच्या मनात हा एकच प्रश्न येतो, विठ्ठलाच्या कानात मासे का आहेत? ही केवळ मूर्तीची शोभा वाढवणारी कुंडलं नाहीत, तर त्यामागे एक गहरी भक्ती आणि सामाजिक संदेश दडलेला आहे. तो कोणता? चला जाणून घेऊया. पंढरपूर गावात एक गरीब कोळी राहत होता. त्याचं नाव होतं सखाराम. सखाराम हा साधा, प्रामाणिक आणि विठ्ठलाचा परमभक्त होता. तो रोज नदीकाठी मासे पकडायचा आणि त्यातून आपला उदरनिर्वाह चालवायचा. त्याच्याकडे संपत्ती नव्हती, पण त्याच्या हृदयात vithobaबद्दल अपार प्रेम आणि श्रद्धा होती. एके दिवशी सखारामच्या मनात विचार आला की मी दररोज माझ्या विठुरायाला भेटायला जातो, पण कधीच त्यांना काही भेट दिली नाही. माझ्याकडे सोने चांदीचे दागिने नाहीत, पण माझ्या हातात मासे पकडण्याचं कौशल्य आहे. मी माझ्या प्रिय vithobaला मासे भेट देईन. सखारामनं नदीतून दोन सुंदर ताजे मासे पकडले आणि ते विठ्ठलाच्या मंदिरात घेऊन गेला. मंदिराच्या प्रवेशद्वारावर पुजारी आणि इतर भक्तांनी त्याला थांबवलं. अरे सखाराम, तू मासे घेऊन कुठे चाललायस? ही अशी भेट देवाला देतात का? vithoba हे साक्षात विष्णू आहेत, त्यांना हे मासे देऊन तुला पाप लागेल. पुजाऱ्यांनी त्याला हसत हसत हटकलं. सखाराम दुखावला, पण त्यानं हार मानली नाही. त्याने vithobaला मनोमन प्रार्थना केली, माझे mauli, माझ्याकडे तुझ्यासाठी हे दोनच मासे आहेत. मला फक्त माझी भक्ती तुझ्यापर्यंत पोहोचवायची आहे. कृपा करून माझी भेट स्वीकार. सखारामच्या डोळ्यात अश्रू तरळले. त्या क्षणी मंदिरात एक चमत्कार घडला. vithoba स्वतः सखारामासमोर प्रकट झाले. त्यांनी हसत सखारामाकडे पाहिलं आणि म्हणाले, सखाराम, तुझ्या भक्तीचा सुगंध मला तुझ्या माशांपेक्षा जास्त प्रिय आहे. तुझ्या हृदयातील प्रेम आणि निस्वार्थ भक्ती मला खूप आवडली. तुझी ही भेट मी स्वीकारतो. vithobaनं सखारामाच्या हातातील दोन मासे घेतले आणि चमत्काराने ते माशांच्या आकाराच्या सुंदर कुंडलांमध्ये रूपांतरित झाले. vithobaने ते कुंडल आपल्या कानात घातले आणि म्हणाले, आजपासून ही माशांची कुंडलं माझ्या भक्तांच्या निस्वार्थ प्रेमाचे प्रतीक म्हणून माझ्या कानात राहतील. तुझ्यासारखा खरा भक्त मला काय देतो हे महत्त्वाचं नाही, तर त्याच्या हृदयातील भावना महत्त्वाची आहे. ही कथा सांगते की भक्ती ही संपत्ती किंवा सामाजिक दर्जेवर अवलंबून नाही. सखारामासारख्या साध्या कोळ्याच्या भक्तीनं vithobaचे हृदय जिंकले. यावरून हे स्पष्ट होते की खरी भक्ती ही हृदयापासून हृदयापर्यंत पोहोचते. विठ्ठलाच्या कानातील माशांच्या आकाराची कुंडलं समाजाला हाच संदेश देतात की प्रत्येक व्यक्ती, मग तो कोणत्याही जाती धर्माचा असो, देवापर्यंत आपल्या प्रेमानं पोहोचू शकतो. शिवाय vithobaच्या माशांच्या कुंडलांमागे फक्त कथा नाही, तर खूप खोल अर्थही आहे.
पौराणिक दृष्टिकोनातून मासे हे भगवान श्रीहरी विष्णूंच्या मत्स्य अवताराची आठवण करतात, ज्याने सृष्टीला प्रलयापासून वाचवलं. शिवाय ज्योतिषीय दृष्टिकोनातून मासे मीन राशीचं प्रतीक आहेत, जी अध्यात्म आणि मुक्तीशी जोडली जाते. शिवाय भक्तीपर दृष्टिकोन सांगतो की ही कुंडलं vithobaच्या समतेचा संदेश देतात. मग तो कोणी असो वा राजा, प्रत्येक भक्ताचे प्रेम vithobaला सारखेच प्रिय आहे. मासे हे आपतत्वाचं प्रतीक आहे, जे सांगतात की इंद्रियांवर नियंत्रण मिळवून खरी भक्ती आणि समाधी मिळते. तर मंडळी, विठ्ठलाच्या कानात मासे का? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल आणि ही कथा आवडली असेल अशी खात्री आहे. ही कथा तुम्हालाही माहिती होती का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारे.